खोटे गुन्हे ज्यांनी खोटी तक्रार दिली त्याच्यावर खोटा कारवाई होणं अपेक्षित आहे आणि ज्यांनी दाखल करून घेतली त्यांच्यावरही अपेक्षित आहे. कारण गजानन कावरखे हा संविधान हे संविधान दिन साजरा करा म्हणून त्या ठिकाणी गेले होते आणि त्या ठिकाणी संविधान दिन साजरा केला नाही. ज्या आमच्या पोलीस भावांवरती त्या ठिकाणी मुंबईमध्ये गोळ्या ज्या आतंकवाद्यांनी झाडल्या तो सव्वीस अकराचा जे सेनगावचे पंचायत समितीचे गट विकास अधिकारी आहेत त्यांनी जी खोटी तक्रार दिली या खऱ्या अनुष खऱ्या अर्थाने ज्या त्या खोट्या तक्रारीची शहानिशा झाली पाहिजेत आणि त्या ठिकाणी त्यांनी जर ही खोटी तक्रार दिली असेल तर त्यांच्यावर कारवाई होणं अपेक्षित आहे. सेनगावच्या पंचायत समितीमध्ये भ्रष्टाचाराचा काळोख झालेला आहे. त्या ठिकाणी शेतकऱ्यांची कामं होत नाहीत, सामान्य ग्रामस्थांची कामं होत नाहीत, ही कामं होणं सुद्धा अपेक्षित आहे. या अनुषंगाने आम्ही या ठिकाणी रस्त्यावर सकल मराठा समाज किंवा इतर सगळे सर्व समाज संघटना आम्ही या ठिकाणी बसलो होतो आणि या ठिकाणी जोपर्यंत गजानन कावरखे असतील, प्रवीण मते असतील किंवा विजय वानखेडे असतील यांच्यावरचे गुन्हे मागे घेतले जाणार नाहीत तोपर्यंत आमचा लढा चालू राहणार आहे. आजचं आंदोलन आम्ही या ठिकाणी थांबवतोय आणि हे जे खोटे अॅट्रॉसिटी असेल किंवा इतर जे तीनशे त्रेपन्नचे खोटे गुन्हे असतील हे गुन्हे मागे घेणं अपेक्षित आहेत. हे जर यांनी मागे घेतले नाहीत तर येणारा येणारा जे काही रविकांत तुपकर असतील, बच्चू कडू जे दहा तारखेला येणार आहेत, हे येणाऱ्या काळामध्ये आम्ही त्या ठिकाणी एस पी कार्यालयामध्ये जाऊन बसू. त्यांनी सांगितलं की आम्ही या तक्रारीची पूर्णतः शहानिशा करू आणि ही जर तक्रार खोटी असेल तर निश्चितपणानं आम्ही हे गुन्हे मागं घेण्यास म्हणजे आता ते कायदेशीर जी काही बाबी असतील ते पूर्ण करतीलच. आमचे या ठिकाणी विधितज्ञ आले होते, ॲडव्होकेट योगेशराव योगेश खिल्लारी यांनी सुद्धा आपली बाजू मांडली आणि त्यांनी त्याच्यावर त्यांनी समर्थन दाखवलं. म्हणून आम्ही आजचं जे आंदोलन आहे हे तात्पुरतं स्थगित करतोय. जर येणाऱ्या काळामध्ये या गुन्हे हे जे खोटे गुन्हे आहेत हे मागं घेण्यात आले नाहीत आणि हे जे गजानन कावरखे, प्रवीण मते किंवा इतर जे सहकार्यावर जे गुन्हे दाखल झालेत याच्यावर कारवाई थांबली नाही तर येणारा उद्रेक हा मोठा असेल.
संघटनेचे गजानन कावरखे त्यांच्या सहकार्यावर जो खोटा अॅट्रॉसिटी गुन्हा तीनशे त्रेपन्न दाखल केला त्या संदर्भात गोरेगावनी हा रा- बंदचा हाक पुकारली. सर्व शेतकरी, कष्टकरी, शेतमजूर, मराठा बांधव या म, स- बंदमध्ये सहभागी आहेत. आमची क्रांतिकारी शेतकरी संघटना यामध्ये सहभागी आहे. जो खोटा गुन्हा दाखल झाला तो खोटा गुन्हा मागे घ्यावा यासाठी हा बंदची हाक आहे. येणाऱ्या काळामध्ये जर हा गुन्हा मागे नाही घेतला तर या मात्र तीव्र आंदोलन करण्यात येईल. तसं पाहिलं तर बी डी ओ साहेबांनी हा दिवस साजरा करावाच पाहिजेत होता, संविधान दिवस हा तो त्यांच्याकडून कसा साजरा केला नाही त्याची पण शहानिशा पोलीस बांधवांनी करावी आणि त्यांच्यावर पण सुद्धा तो गुन्हा दाखल करावा अशी माझी विनंती आहे.
हॅलो, जे आपल्या सहकार्यावर जे गुन्हे दाखल झाले ते आपल्यासाठी पंचायत समितीमध्ये जे आपल्या सामान्य शेतकऱ्याचे जे प्रश्न मांडायला गेलते ते प्रश्न त्याने विचारला बा संविधान.